या क्षणाची सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत ना पंधराशे रुपयाची, तर पंधराशे रुपयांनी सुरू झाले. तर सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्या अगोदर जी बातमी समोर आली आहे ही बातमी बघा. सासरा आणि सुनेचं नातं बाप लेकीप्रमाणे असतं, पण याच नात्याला कडिमा फासणारी घटना उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्यातून समोर येत आहे. होणाऱ्या सुनेला तिच्या सासऱ्यानेच पळवून नेण्याची घटना समोर आली आहे. पळवून नेलं तसेच तिच्यासोबत लग्नगाठ बांधली. या घटनेमुळे मुलाचं लग्न मोडलं तसेच आईला मोठा धक्का बसला. तर बघा काय काय घटना घडतात हे पण आपल्याला पाहायला मिळतात. बघा आता जे काही नातं असतं ते बाप लेकीप्रमाणे असतं, परंतु इथे काय घडलेलं आहे, सासऱ्यानेच सुनेचं जे काही नातं आहे ते बाप लेकीप्रमाणे असतं, परंतु इथे यू पीमध्ये ही घटना घडली. तर होणाऱ्या सुनेला तिच्या सासऱ्यानेच पळवून नेल्याची घटना समोर आली. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशी अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही जून हप्ता आहे तो आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात जमेल, त्यामुळे थोडी वाट बघा.